mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी. mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
हाय, खमंग मेजवानीच्या खमंग एपिसोडमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करते. आज पुन्हा एकदा आपण आलोय कळंबोली सेक्टर 17मध्ये पाटील यांच्या घरी. सर्वप्रथम आपण इथल्या गृहिणींची ओळख करून घेऊया. हाय, मला तुमचं नाव सांगा.
हाय, प्राजक्ता पाटील.
प्राजक्ता पाटील. तर प्राजक्ता, तुम्ही बाय प्रोफेशन काय करता?
ॲक्च्युली मी आता yoga classes and abacus classes घेते.
हम्म.
याच्या आधी मी जॉब करत होते, HDFCमध्ये होते. 7 ते 8 वर्ष मी जॉब केला तिथे, पण मुलीकडे थोडंसं दुर्लक्ष होत होतं, त्याच्यामुळे रिसेंटली जॉब सोडलेला आहे.
अच्छा. हां हां. मग आता तुम्ही योगा आणि अबॅकस शिकवता.
ॲबॅकस हां, शिकवते.
अरे वा, मग ते किती वर्षापासून करताय?
अबॅकस क्लासेस 1 वर्ष झालं आहे शिकवायला सुरुवात केली आहे आणि योगा क्लासेस रिसेंटली चालू केले आहेत मी.
हम्म.
तर त्याचा मी डिप्लोमा केला आहे KJ सोमय्यामधून आणि आता म्हटलं थोडं फ्रीलान्सिंग काहीतरी करावं म्हणून हे चूज केलं आहे मी फील्ड.
अरे वा. अरे वा. आणि तुम्हाला खाद्यपदार्थांची आवड कधीपासून आहे?
तसं म्हणायला गेलं तर फार म्हणजे अगदी कॉलेज डेजपासून मी असं बनवते एक एक प्रकार आणि माझ्या मिस्टरांना नॉनव्हेज फार आवडतं, त्यामुळे नॉनव्हेज बनवण्याकडे माझा थोडा जास्त कल आहे.
हम्म.
तर आज अलिबाग, म्हणजे अलिबाग तालुका.
आणि तुम्ही मूळच्या कुठच्या आहात? अलिबाग. अरे वा, म्हणजे नॉनव्हेजचा आणि अलिबागचा हा घट्ट संबंध आहे, कारण मच्छी तुम्हाला तिथे फार फ्रेश मिळत असेल नाही का?
हां, घट्ट संबंध आहे. अगदी.
तर मग आज काय तुम्ही बनवणार आहात?
आज मी कोलंबीची भाजी बनवणार आहे. kolambi तशी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातात, त्यामुळे आज त्याची एक स्पेशल डिश आहे आमच्या अलिबागची, ती बनवून दाखवणार आहे.
हो. अरे वा. आणि kolambi?
आणि ही माझी नणंद जी आहे ती म्हणजे फार चांगली बनवते ही कोलंबीची भाजी आणि मी तिच्याकडूनच शिकली आहे ही. तर आज मी प्रयत्न करते बनवून, बघा तुम्हाला कसं वाटतंय.
अच्छा. अरे नक्कीच आम्हाला आवडेल तुमच्याकडून हे शिकायला.
हां
आणि तुमच्या नणंद सुद्धा अलिबाग हूनच आहेत?
हां, त्या अलिबागमध्येच त्यांचं म्हणजे माहेर तर अलिबागचं, सासर पण तिथेच आहे पेझारीमध्ये.
अच्छा, म्हणजे आज आम्ही अलिबागची छान मस्त झणझणीत अशी kolambi बनवणार आहोत.
स्पेशल. हां हां,
आणि मग सुरू करूयात.
नक्की.
हां, सांगा आम्हाला ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल ते.
याच्यासाठी लागणार आहे kolambi, ठेचलेला लसूण, चिरलेला कांदा, वाटण, थोडीशी चिंच, हळद, कोथिंबीर, हिंग, मीठ आणि हा आमचा स्पेशल मसाला असतो तो मसाला.
स्पेशल मसाला.
हां, आणि तेल.
आता मला एक सांगा, दोन गोष्टी मला इथे विचारायच्यात, हे वाटण आणि हा स्पेशल मसाला. पहिले मी तुम्हाला स्पेशल मसाल्याबद्दल विचारते. स्पेशल मसाला म्हणजे ह्या मसाल्याला काही असं नाव एखादं किंवा असं?
आता इकडे म्हणजे तुमच्या पनवेलमध्ये याला आगरी मसाला म्हणून पण ओळखतात, पण हा आमच्या इथे अलिबागमध्ये हा मसाला सुका मसाला म्हणूनच आम्ही वापरतो.
अच्छा. अच्छा.
याच्यामध्ये मिरची असते आणि सगळे जे आपले मसाले आहेत म्हणजे गरम मसाले हे सगळे मिक्स केलेले असतात आणि हा वर्षभरासाठी एकदाच बनवून ठेवलेला असतो.
हां. गरम मसाला? अच्छा. अच्छा, मग इथे जर आपल्याला मार्केटमधून घ्यायचं असेल तर आपण याला आगरी मसाला असंही म्हणू शकतो, बरोबर?
हां.
आता हे वाटण हिरवं आणि असं हे याच्यामध्ये ॲक्च्युली काय टाकलंय?
हां, या वाटणामध्ये खोबरं, ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर कलरसाठी आणि लसूण 1-2 पाकळी फक्त.
हां. अच्छा, म्हणजे हे तीन पदार्थ ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत.
3 पदार्थ वाटणासाठी.
लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, लक्षात ठेवा. तर प्राजक्ता, आपल्याला आता ही कोळंबीची भाजी हे बनवण्यासाठी सुरुवातीला काय करावं लागेल?
आता आपण कढई गरम ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया.
म्हणजे kolambi आणली आपण मार्केटमधून की सोलून झाल्यावर डायरेक्ट फोडणी द्यायला तयार आहोत आपण.
हां हां, ती पहिले स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच्या आतमध्ये एक काळा धागा असतो, तो ॲक्च्युली चांगला नसतो म्हणजे खायला, तो खाऊ नये, तर तो पण काढून टाकायचा kolambi साफ करताना आणि स्वच्छ धुवून घ्यायची चांगली 3-4 पाण्यात आणि मग घ्यायची.
अच्छा. हां हां. आणि मुळात ही जी kolambi आहे ही तुम्ही गोड्या पाण्यातली घेता की खाडीतली?
खाडीची असते, गोड्या पाण्यातली मच्छी आम्ही नाही खात.
अरे वा, म्हणजे अलिबाग म्हटल्यावर समुद्र, समुद्रातलीच मच्छी आम्ही खाणार.
<laughs> समुद्रातलीच मच्छी. हां,
अरे वा, चांगलंय. आता तेल मला वाटतं आपलं तापलेलं आहे.
थोडंसं गरम होऊ दे, थोडं अजून गरम होऊ दे, थोडा टाकून घेऊया लसूण.
अच्छा, सुरुवातीला लसूण टाकणार आहोत का?
हां
बरं, मला एक सांगा, या लसूणमध्ये तुम्ही हा फक्त ठेचून घेतलाय, म्हणजे लसूणची पेस्ट तुम्ही वापरत नाही आहात, लसूण फक्त ठेचलेला आहे.
हां, ठेचून घेतलेला आहे, पेस्ट नाही केलेली नाही.
बराच लसूण वापरला आपण ह्याच्यामध्ये.
हां, त्यामुळे त्याचा जो एक वैसपणा असतो ना कोलंबीचा, तो सगळा मोडून जातो.
अच्छा.
कांदा हे आता अर्धा किलो kolambi आहे, त्याच्यासाठी आपण 3 कांदे वापरलेले आहेत मध्यम आकाराचे.
अच्छा, म्हणजे हे प्रमाण आपण लक्षात ठेवलं पाहिजे की
हां हां, असं नाही आहे की प्रमाणातच पाहिजे, थोडीशी चव इकडे तिकडे होऊ शकते.
हां, पण साधारण एक आपण म्हणतो अंदाजे याप्रमाणे आपण प्रमाण घेऊ शकतो.
हां, चालेल.
तर कांदा आपल्याला साधारण लालसर होईपर्यंत परतायचा आहे.
हां, परतायचा आहे.
गॅस कमी करायचा आहे की?
नाही, राहू देत.
अच्छा,
मोठ्या आचेवरच करायचं आहे.
ओके. तोपर्यंत मला तुमच्याबद्दल काहीतरी सांगा. म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की तुम्हाला नॉनव्हेज बनवायची फार आवड आहे, तर नॉनव्हेजमध्ये फक्त कोळंबीचे प्रकार तुम्ही करता की आणखीन काही तुम्ही ट्राय केलेलं आहे?
हां. नाही, आम्हाला आठवड्यातनं कमीत कमी 3 ते 4 दिवस नॉनव्हेज खायला लागतो. म्हणजे असा बाय रूल असं असल्यासारखं माझ्या हसबंडला जर त्याने 3 दिवस नॉनव्हेज खाल्लं तर त्याला ॲसिडिटी होते.
हे कमीत कमी होतं? <laughs>
त्या
तरी सुद्धा नॉनव्हेज लागतं?
व्हेज खाल्लं तर ॲसिडिटी होते.
व्हेज खाल्लं तर ॲसिडिटी होते. म्हणजे हा नवीन प्रकार आहे आमच्यासाठी ॲटलीस्ट.
नॉनव्हेज हां. नॉनव्हेजशिवाय आम्हाला जमत नाही. मग रोज-रोज तेच पदार्थ पण थोड्या वेगळ्या चवीने करण्यासाठी.
मग तुम्ही हे फक्त घरात गृहिणी म्हणून छंद म्हणूनच ठेवलंय की तुम्ही बाहेर सुद्धा असं कधी है ना ट्राय केलंय की आपलं कुठेतरी ही कला बाहेर लोकांना कळावी यासाठी?
हां. लोकांपर्यंत पोहोचावे याच्या.
हां.
हां, 2 वर्षापूर्वी इकडे मल्हार महोत्सव जो असतो पनवेलमध्ये, तिथे आम्ही स्टॉल लावलेला.
हां.
ॲक्चुअली माझा एक बचत गट पण आहे. बचत गट चालवते मी. तर त्या हां.
क्या बात आहे! हे आत्ता तुम्ही आम्हाला सांगताय की मल्हार महोत्सवमध्ये सुद्धा तुमचा स्टॉल होता.
<chuckles> हां.
मग बचत गटातून तुम्ही केलं होतं म्हणताय.
हां, बचत गटा थ्रू केलेला.
हं, हं.
तर तिथे आम्ही चिकन भाकरी, ओलं सुकं चिकन बनवलेलं, एक kolambi फ्राय, त्याच्यानंतर भाकरी बनवलेली, सुकट भाकरी हा एक होता प्रकार.
हां. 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 हां.
त्याच्यानंतर कोंबडी वडे जे असतात ते बनवलेले आणि खूप छान रिस्पॉन्स होता आम्हाला तिथे.
हां.
म्हणजे जो 5 दिवस तो काही महोत्सव होता, तर आमच्याकडे रोज यायला लागलेले.
हं, हं.
म्हणजे 1-2 कस्टमर असे होते, की डेली ते आमच्याच स्टॉलवर येत होते. बाकी दुसरीकडे कुठेही जात नव्हते. तर ही आम्हाला म्हणजे खूप हां, चांगला रिस्पॉन्स होता.
अरे वाह! म्हणजे खूप चांगला रिस्पॉन्स तिथून तुम्हाला मिळालेला आहे.
हां.
म्हणजे मल्हार महोत्सवमध्ये तुम्ही खूप चांगलं नाव सुद्धा कमवलंय ह्या फील्डमध्ये सुद्धा.
हां, आणि आता जो CKT कॉलेजमध्ये महोत्सव झाला, त्यावेळेस पण त्या कस्टमरचा फोन आलेला, की "मॅडम तुमचा स्टॉल कुठे दिसत नाहीये, यावर्षी लावला नाहीत का तुम्ही स्टॉल?"
अरे वाह! म्हणजे तुम्हाला लोकं स्वतःहून फोन करून अप्रोच करतायत की तुम्ही बनवा आणि आम्हाला खाऊ घाला.
हां. बनवा, खाऊ घाला. <chuckles>
तर मग मी प्रेक्षकांना हे आवर्जून सांगू इच्छिते की इतकी फेमस झालेली ही रेसिपी तुम्ही सुद्धा बघा, शिकून घ्या, तुम्ही सुद्धा खा आणि तुम्ही सुद्धा घरच्यांना खाऊ घाला. तुम्हाला खरंच खूप आवडेल. कारण हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत हे बघून आणि त्यांनी ज्या प्रकारे त्यांना रिस्पॉन्स मिळालेला आहे आजपर्यंत, त्याच्यावरून मी तर तुम्हाला गॅरंटी देऊ शकते की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर पुढे आता आपल्याला काय करायचं आहे?
आता कोलंबीमध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत.
अच्छा,
आणि थोडीशी इकडे कांद्या फोडणीमध्ये पण घालून घ्यायची.
फोडणीत.
त्याच्यानंतर अगदी जरासा हिंग, अगदी थोडासा टाकायचा.
हं, हं.
मीठ टाकायचं आहे.
म्हणजे जरुरी नाहीये की हे आपण मॅरिनेटच केलं पाहिजे, फोडणी चालू असताना सुद्धा हे आपण करू शकतो.
नाही नाही नाही, केलेलं चालेल.
म्हणजे इन्स्टंट प्रकार आहे हा थोडक्यात.
हां, आता हे थोडंसं मिक्स करून.
अच्छा, चांगलं कालवून घेताय त्याला.
हां, म्हणजे आता आपण याच्यामध्ये पाणी वापरणार नाही आहोत. हे मिठाला पाणी जे सुटेल आणि तेल आहे त्याच्यावरच ती शिजली पाहिजे.
हां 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 हां.
झाकण.
याला असंच आता आपल्याला झाकायचंय की सुरुवातीला आणखीन काही ह्यात?
हां, एक आता थोडं हलवून घेते. नाही, अजून आता याच्यात काही नाही टाकायचं आहे. आता ही थोडी शिजू द्यायची आहे.
म्हणजे अजून ह्याच्यात आपण मसाले वापरले नाहीयेत.
मसाले नाही वापरले, फक्त हळद, हिंग आणि मीठ लावलेलं आहे.
हां हां. कोळंबीचा रंग लगेच बदलायला लागलाय.
हां, थोडी वाफ येऊ द्यायची म्हणजे चांगली शिजून जाईल ते.
साधारण आता हे किती वेळापर्यंत शिजवायचं आहे?
एक 5-7 मिनटं चांगलं शिजेल हे.
5-7 मिनिटापर्यंत हे शिजणार आहे.
हां.
तर आता आपली kolambi शिजायला साधारण 5-7 मिनिटं लागतील. तोपर्यंत आपण घेऊयात छोटासा ब्रेक.
khamang mejwani.
बघता बघता मुलं मोठी होतात आणि त्याचबरोबर मोठी होतात त्यांची स्वप्न. त्यांच्या ह्या स्वप्नांची, भविष्याची आणि सुखद आयुष्याची जबाबदारी TJSBची. उज्ज्वल भविष्य हा तुमचा हक्क आणि अर्थातच TJSBचं कर्तव्य.
तुमच्या सुगरण हातांना पोटे उत्पादनाची जोड द्या आणि पहा सारं जीवन कसं खमंग आणि चटकदार होते ते.
संपूर्ण रायगड जिल्हा आणि नवी मुंबईत घराघरात पोहोचलेली पनवेलची प्रसिद्ध पोटे उत्पादनं.
Super mix masala, special garam masala,
Sunday special masala, special chicken mutton masala,
Agri Koli mutton मच्छी मसाला, गोडा ब्राह्मणी मसाला, फिका मसाला,
बिर्याणी मसाला, घाटी मसाला, याशिवाय झणझणीत लसूण चटणी, शुद्ध मिरची पावडर, धने पावडर, मिरी पावडर.
काश्मीरी मिरची पावडर, हळद पावडर, जिरे पावडर, अगदी चाट मसाला, सांबार मसाला आणि स्वादिष्ट चहा मसाला देखील.
काय तोंडाला पाणी सुटलं ना? एकदा घ्या, कायम घेतच राहा. पोटे मसाले.
शुद्धता, दर्जा आणि वजन यात कुठलीही तडजोड नाही.
पोटे मसाले रायगड जिल्ह्यात सर्व रायगड बाजार व नवी मुंबईमध्ये सर्व फूडलँड फ्रेशमध्ये उपलब्ध आहेत.
नारायण जयराम पोटे आणि कंपनी, टपाल नाका, पनवेल. दूरध्वनी 27452363.
पोटे मसाले.
65 वर्षांची 4 पिढ्यांची परंपरा.
मीटिंगवर मीटिंग्स करतानाही होतील पे सगळे बिल्स. बायको सोबत शॉपिंगला घ्या बॅलन्स चेक करायचा थ्रिल. मित्रांबरोबर पार्टी करताना घ्या फंड ट्रान्सफरचा फील. किचन मधूनही करेल आई तिचा मोबाईल रिफिल. सर्व काही होईल शक्य जर असेल हाती TJSB mobile banking.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात, सोमवार व गुरुवार दुपारी 1:30 वाजता.
वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी 1:30 वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच khamang mejwani घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी 6 वाजता. चुकवू नयेच अशी khamang mejwani.
khamang mejwani.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा khamang मेजवानीमध्ये आपलं स्वागत आहे. khamang वरती माझा जोर याकरता होता कारण की इथे khamang सुवास आलेला आहे कोळंबीचा. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे?
आता ही kolambi शिजली असेल.
इतका छान सुगंध आहे आणि त्याला बरंच पाणी सुटलंय, म्हणजे पाणी टाकायची बिलकुल गरजच पडली नाही.
हां, गरज नाही आहे. याला पाणी सुटलेलं आहे कारण कांदा वगैरे पण असतो ना त्याच्यामुळे.
आणि kolambi सुद्धा चांगली शिजली आहे.
आता यामध्ये हा मसाला घालायचा आहे. हा आपल्या जसं तिखट आपल्याला आवडत असेल त्याप्रमाणे घालू शकतो.
मसाला किती घालताय?
हे छोटा चमचा आहे त्यामुळे 5 चमचे टाकले आहेत मी.
अच्छा.
थोडं परतून घ्यायचं आहे पहिला.
हां. तुमच्याकडे मच्छी फारच छान मिळत असेल ना?
हां, फ्रेश असते, पण आजकाल टुरिस्टमुळे महाग झाली आहे फार.
आणखीन कोणत्या प्रकारची मिळते? अच्छा.
<laughs> आणखी आमच्या इथे पापलेट, नंतर सुरमई आणि छोटी मच्छी पण इनफॅक्ट खूप चांगली मिळते.
जसं की?
जसे जे छोटे छोटे मांदेले असतात.
हां.
अजूनही ही kolambi थोडी मोठी आहे, अगदी छोटी kolambi पण येते, तिचा रस्सा फार छान होतो. किंवा मिक्स मच्छी येते, म्हणजे त्याला पेरवट म्हणतात.
अच्छा. पेरवट.
हां, की जे पेऱ्याचं अगदी ताजं ताजं ओढलेलं असतं समुद्राच्या अगदी म्हणजे आतमध्ये न जाता समोरूनच, हां, किनाऱ्यावर पकडलेली मच्छी असते.
हां. किनारी मिळते. म्हणजे मच्छीची फार चांगली माहिती असेल ना तुम्हाला? आपण साधारण मच्छी ताजी वगैरे ओळखण्याचे बरेच प्रकार तुम्हाला माहिती असतील.
हां. हां, म्हणजे इतकं फारसं मला माहिती नाही आहे, पण कोळणी ओळखतात त्यामुळे त्या ताजी मच्छी देतात.
चांगलंय. आणि आता वाटण टाकतोय आपण.
हां, वाटण सगळं नाही टाकायचे कारण कोलंबीचा थोडासा गोडपणा असतो, तर हे खोबरं पण असल्यामुळे जर फार जास्त टाकलं तर गोड होऊन जाईल.
जास्त गोड होऊन जाईल. ओके.
त्यामुळे
तर हे खोबरं, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण टाकलंय.
हां, आता चिंचेचा कोळ टाकायचा आहे. आंबट पण जसं आवडतं आपल्याला त्याप्रमाणे टाकायचं आहे.
अच्छा.
चिंचेचा कोळ आहे हा.
लगेच त्याचा रंग कसा खुलून आलाय.
हां, चेंज होतं.
इतका छान सुगंध आहे. तसं काही फार वेळ आपल्याला लागला नाही, साधारण 7-8 मिनिटातच इतकं आपलं झालेलं आहे बनवून.
हां, फार, कारण kolambi शिजायला फार जास्त वेळ लागत नाही आणि हे मसाले तर आपले असतातच. फक्त वाटण आधी हां
हां, म्हणजे रोजच्या वापरातले मसाले वापरून खूप छान असा पदार्थ आपण बनवलेला आहे आणि अगदी चटकन होणारा.
बनवू शकतो. हां,
आता हे किती वेळ ठेवायचं आहे की
आता हे झालेलं आहे ऑलमोस्ट. अगदी 2 मिनटं आत्ता फक्त गॅसवर ठेवायचं की होईल.
फक्त उघडंच ठेवून, म्हणजे थोडं सुकं होण्यासाठी का?
हां, सुकं होण्यासाठी.
बरं,
आणि याची अजून ग्रेव्ही पण बनवू शकतो, थोडं पाणी ॲड करून वाढवू शकतो.
म्हणजे आपल्या आवडीनुसार.
हां,
फक्त याच्यामध्येच पाणी ओतलं की थोडं ग्रेव्ही होणार किंवा सुकं.
ग्रेव्ही होऊन जाईल. हां, जसं पाहिजे तसं आपल्याला.
खरं सांगू का, माझ्या तोंडाला फार पाणी सुटलंय. इतकं छान ते टेम्पटिंग कलर आणि इतका छान सुगंध.
शिजताना थोडीशी कोथिंबीर टाकतोय आपण,
अच्छा, म्हणजे हे शिजल्यानंतर नाही, थोडं आधीच थोडी कोथिंबीर.
थोडं आधी टाकलेली आहे आणि नंतर गार्निशिंगसाठी
ओके.
ही पण मिळून येईल त्याला.
हं, हं.
आता ही झाली आपली कोळंबीची भाजी तयार.
mejwani mejwani mejwani.
mejwani, khamang mejwani.
Gauri, ही झाली आपली कोळंबीची भाजी तयार. आता ही तू टेस्ट कर आणि आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोचव
तुम्हाला खरं सांगू तर तुम्हाला सांगायची पण गरज नाहीये, मी मघासपासून याच वेळेची वाट बघतेय. एक मिनिट, तुम्ही नाव काय सांगितलं?
कोळंबीची भाजी.
कोळंबीची भाजी.
सगळं तुझ्यासाठीच आहे. <laughs>
<laughs> ते तर मी खाणारच आहे. एक काम करा, तुम्ही पत्ता लिहून घ्या, हे माझ्याकडे द्या.
khamangmejwani@gmail.com वर, facebook.com/khamangmejwani किंवा youtube.com/UNB sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, 9869009449 किंवा 02227459449.
तुम्ही कोळंबीचा खूप सुंदर प्रकार आम्हाला करून दाखवलात आणि I am sure की तुम्ही मच्छी खूपच चांगली बनवता. तुम्ही कोस्टल एरियामधूनच आहात, त्याच्यामुळे मच्छीबद्दल तुम्हाला खूप जास्त माहितीसुद्धा आहे. नक्कीच तुम्ही नॉनव्हेजचे इतरही प्रकार खूप चांगल्या प्रकारे बनवत असालच, I know, I have no doubt. पण तुमच्यासाठी मी काहीतरी इथे आणलं आहे. हे पोटे मसाल्यांकडून तयार मटन रस्सा आहे.
ओके,
तर ज्या वेळेला तुम्ही ह्याच्या पुढे मटण बनवाल त्यावेळेला हा मसाला वापरून बघा. आणि ह्याची स्पेशालिटी अशी आहे की हा रेडी टू कुक आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला बाकी काही एक करायची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त ह्याच्यामध्ये मटण, पाणी आणि हा मसाला टाकायचा आहे आणि तुमचा मटण मसाला रस्सा तयार आहे. तर नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा कधी हे बनवाल तेव्हा नक्की हा पोटेंचा मसाला वापरून बघा. I am sure तुम्हाला हा नक्कीच आवडेल. आणि मी तुम्हाला सुद्धा सांगते, रेडी टू कुक आहे. इन्स्टंट जेव्हा गडबडीत जेवण बनवायचं असेल तेव्हा बाकी काळजी करायची गरज नाही आहे. फक्त एक पॅकेट मसाल्याचं आणा आणि रेडी तुमच्याकडे नॉनव्हेजचे प्रकार तयार होणार. आणि हे पोटे मसालेकडून तुम्हाला गिफ्ट.
Thank you, तुम्ही इकडे आलात आमच्याकडे, माझ्याकडून ही एक रेसिपी बघून घेतलीत, मला तुमच्या टीव्हीवर येण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
केव्हाही आम्हाला याच्या पुढेही सांगा, अशा प्रकारच्या रेसिपी शिकण्यासाठी आम्ही कितीही वेळा यायला तयार आहोत. आणि हो, तुम्हाला सुद्धा लक्षात आहे ना, जेव्हा कधी तुम्हाला छान एखादी रेसिपी बनवता आली की समजायचं खमंग मेजवानीला फोन करायचा आणि आम्ही तुमच्याकडे यायला तयारच आहोत.
नक्की.
तर पुन्हा भेटूया अशाच खमंग मेजवानीसोबत. पाहत रहा खमंग मेजवानी.